यानंतर पीक विम्याबाबतची एक मोठी बातमी येते. बीड जिल्ह्यातील बोगस पीक विमा घोटाळा राज्यभर गाजल्यानंतर आता नांदेडमधील घोटाळा समोर आलाय. युपीतल्या एका शेतकऱ्याच्या नावे थेट नांदेडमध्ये पीक विम्याचा अर्ज भरण्यात आल्याची खळबळजनक माहिती. या प्रकरणी नांदेड जिल्ह्यामध्ये तब्बल चाळीस सुविधा केंद्र चालकांवर गुन्हा दाखल झालाय, तर नऊ जण हे बीडच्या परळीचे असल्याचे समजतंय. दरम्यान जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस पासून तब्बल चार हजार चारशे त्रेपन्न शेतकऱ्यांच्या नावावर बोगस अर्ज भरल्याची माहिती आहे. यात विशेष म्हणजे काही महाभागांनी उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांच्या नावानं जिल्ह्यात पीक विमा भरलाय.
या हंगामात सुद्धा आम्ही एक साधारणतः अठ्ठावीस कृषी सेवा केंद्राविरोधात कारवाई केलेली आहे. त्यापैकी चौदा केंद्रांचे आम्ही परवाने रद्द केलेले आहेत, तर चौदा केंद्रांचे परवाने आम्ही निलंबित केलेले आहेत. ज्यांनी काही असं साठा पुस्तक अपडेट न करणं किंवा स्रोत न ठेवणं बियाण्याचे वगैरे, किंवा काही आवश्यक जे फलक आहेत दुकानात लावायला पाहिजेत ते न लावणं, अशा प्रकारच्या गंभीर अनियमितता ज्यांनी केल्या तर अशा दुकानदाराविरुद्ध आम्ही या हंगामामध्ये परवाने रद्द आणि परवाने निलंबन या कारवाई केलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.